हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे सात आणि माझी दिवाबत्ती वगैरे झालेली आहे. तर मी आज बनवणार आहे सँडविच. तर त्यासाठीच आता मी या इथं तयारीला लागणार आहे. तर पिल्लूचा बऱ्यापैकी लाड चाललाय, कारण सँडविच खायचे आहे पिल्लूला. तर या इथं दिवाबत्ती वगैरे झालेली आहे आणि आता मी बनवणार आहे सँडविच. तर त्यासाठी मी या ठिकाणी कुकरमध्ये ना बटाटे उकडण्यासाठी लावले होते. तर या इथं मी दूध गरम करून ठेवलंय आणि या कुकरमध्ये मी बटाटे उकडण्यासाठी लावले होते. तर बटाटे उकडलेत, मी आता सोलून घेईन. सँडविच बनवण्यासाठी आपल्याला बटाट्याची चटणी बनवायची आहे. तर त्यासाठी या इथं मी चार हिरव्या मिरच्या, दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता मीठ टाकून हे मी वाटून घेते आणि त्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता आपण जर असाच फोडणीमध्ये टाकला तर आपण तो भाजीतून म्हणा पोह्यातून आपण लगेच वेगळा करतो, परंतु मी चटण्या वगैरे बनवताना मी त्या वाटणामध्ये कढीपत्ता टाकते, त्याच्यामुळं काय होतंय तो खाल्ला देखील जातो. आणि तर त्यासाठी अशा पद्धतीने मी वाटणामध्येच कढीपत्ता वगैरे टाकून घेते. यामुळे काय होतं, भाजीची टेस्ट देखील छान येते. आणि तर आता मी हे वाटून घेते. तर या इथं मी बटाटे किसून घेत आहे. सँडविच बनवताना नेहमी आपण बटाटे किसून घ्यायचे, जेणेकरून आपण ब्रेडवरती ही चटणी स्प्रेड करतो त्यावेळेस किसलेला बटाटा जर असेल तर व्यवस्थित स्प्रेड होतो आणि जर आपण हाताने कुस्करलेला बटाटा असेल तर तो एकसारखा पसरला जात नाही. त्यासाठी नेहमी आपण सँडविच बनविताना अशा पद्धतीने बटाटे किसून घ्यायचे. तर आता मी सर्व बटाटे किसून घेते. आता आपण पहिली बटाट्याची चटणी बनवून घेऊया. तर या ठिकाणी गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये मी टाकलं आहे एक चमचा तेल. तर तेल गरम झाले जरासं, तर त्यामध्ये आपण सुरुवातीला टाकणार आहोत मोहरी. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये टाकायची जिरे आणि जिरे छान फुलले की आपण हे जे वाटण तयार करून घेतलेलं आहे, मिरची, लसूण, आलं, कढीपत्ता हे टाकायचं आहे आणि त्याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपण हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. हलकासा कच्चेपणा कमी झाला की त्यामध्ये आपण टाकणार आहोत कांदा. तर मीडियम साईजचा मी या ठिकाणी कांदा कट करून घेतलाय. तर या ठिकाणी कांदा टाकून आता मी हा परतून घेणार आहे. जास्त देखील परतायचा नाही, परंतु थोडासा मऊ होईपर्यंत आपण हा कांदा परतून घेऊया.
थोडासा कांदा मऊ झाला की छान तो शिजला जातो आणि जास्त प्रमाणामध्ये आपण जर तो भाजला गेला तर आपली जी भाजी आहे ती कडवट लागू शकते. त्यामुळे कोणत्याही भाज्या करताना त्यावेळेस आपण कांदा थोडासा पिंक झाला कीच आपण त्यामध्ये भाज्या वगैरे टाकायच्या. त्यामुळे काय होतं, भाजीची जी चव आहे ती बदलत नाही. तर या इथं कांदा हलकासा पिंक झालेला आहे, म्हणजे तो मऊ पडलेला आहे. तर आता आपण त्यामध्ये टाकायची आहे थोडीशी कोथिंबीर. कोणतीही भाजी करताना जर आपण फोडणीमध्ये कोथिंबीर टाकली तर त्या भाजीची चव जी आहे ती दुपटीने वाढते. तर या ठिकाणी कोथिंबीर टाकली आहे. त्यानंतर आपण टाकणार आहोत हळद. हळद देखील आपण थोडीशी परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण हा टाकणार आहोत किसलेला बटाटा आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्याय घ्यायचं आहे. तर आता हे सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेते. तर या इथं मी बटाटे व्यवस्थित मिक्स करून घेतले. त्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर आणखीन टाकायची आहे आणि चवीपुरतं मीठ. मिरची वगैरे वाटताना देखील आपण मीठ टाकलेलं आहे, परंतु आणखीन थोडंसं याला मीठ लागणार आहे, त्यामुळे या ठिकाणी मीठ टाकलंय आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. किसून घेतलेला बटाटा असल्यामुळे एकदम फाईन अशा पद्धतीची आपली ही बटाट्याची चटणी रेडी झालेली आहे. तर ही जी चटणी आहे ती आपण दोन तीन मिनिटे कमी गॅसवरती परतून घेऊया. तोपर्यंत आपण सँडविचसाठी लागणारी जी ग्रीन चटणी आहे ती आपण बनवून घेऊया. तर सेम त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता या ठिकाणी भरपूर अशी कोथिंबीर स्वच्छ धुवून ठेवलेली आहे ती टाकायची. दोन हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. जास्त तिखट देखील करायचं नाही, कारण पिल्लूला जास्त तिखट चालत नाही. आणि या ठिकाणी थोडेसे शेंगदाणे अगदी हलकेसे त्याला डाग येईपर्यंत मी शेंगदाणे भाजून घेतलेत. या चटणीमध्ये डाळवं टाकतात, परंतु आमच्या घरामध्ये चालत नाही, त्यामुळे मी या ठिकाणी शेंगदाण्याचा वापर करते. आणि यामध्ये आता मी टाकणार आहे थोडेसे जिरे, थोडासा कढीपत्ता. तर या ठिकाणी बटाट्याची चटणी आपली रेडी आहे. तर गॅस बंद करून घेते आणि यामध्ये मी आता चवीनुसार मीठ त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, जी चटणी आहे ती हिरव्या रंगाची जशाच तशी राहते, तिचा कलर चेंज होत नाही. त्यामुळे या ठिकाणी मी थोडंसं लिंबू पिळलेलं आहे. आता मी ही चटणी एकदम फाईन अशा पद्धतीची मी वाटून घेते. तर या ठिकाणी तिची आपली ही चटणी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता याचा कलर देखील खूप छान आहे. यामध्ये मी पाणी टाकताना जे पाणी वापरलेलं आहे ते थंड पाणी वापरलेलं आहे. कोणतीही चटणी आपण जर हिरव्या कलरची बनवत असू किंवा कोणत्याही प्रकारच्या चटणी आपण कलरच्या बनवत असू तर त्यावेळेस आपण थंड पाण्याचा वापर आणि लिंबू टाकायचा. यामुळे चटणी जशी आहे तशी म्हणजे त्याच कलरची राहते. त्याचबरोबर तुम्ही यामध्ये पुदिना देखील ॲड करू शकता. माझ्याकडे नव्हता त्यामुळे मी यामध्ये ॲड केलेला नाही. तर साध्या सिंपल पद्धतीनेच ही चटणी बनवलेली आहे. तर आता आपण सँडविच बनवायला घेऊया. तर या ठिकाणी मी एका भांड्यामध्ये ही चटणी काढून घेतलेली आहे. तर त्यामध्ये आपण थोडीशी आता साखर टाकणार आहोत, यामुळे खूप छान त्याची चव येते. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी चटणीची कन्सिस्टन्सी आपण ॲडजस्ट करून घेऊ शकतो, परंतु छान आहे अशाच पद्धतीने आपण ही चटणी वापरणार आहोत. त्याचबरोबर बटाट्याची चटणी देखील इथं रेडी आहे. तर आता आपण सँडविच बनवायला घेऊया. तर या ठिकाणी मी पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे, त्यामध्ये टाकायचं आहे आपण तूप. तर हे जे तूप आहे ते मी घरीच बनवलेलं आहे. तूप कशा पद्धतीने एकदम रवाळ आणि दाणेदार, त्याचबरोबर छान असं सुवासिक कसं बनवायचं याची रेसिपी मी ऑलरेडी चॅनलवरती शेअर केलेली आहे. तर या ठिकाणी पॅनमध्ये मी थोडंसं तूप टाकलेलं आहे. सँडविच बनवण्यासाठी मी या इथं पॅनचा वापर करणार आहे. माझ्याकडे सँडविच मेकर वगैरे काहीच नाही. तर या ठिकाणी मी दोन ब्रेड घेतलेले आहेत आणि ब्रेड देखील मोठ्या साईजचे आहेत. चटणी या ठिकाणी मला थोडीशी दाटसर वाटते, त्याच्यामुळे मी माठातलं पाणी घेतले आणि साधारणतः एक दोन चमचे यामध्ये ॲड केलेलं आहे, जास्त देखील करायचं नाही. तर अशा पद्धतीची आपली ही चटणी तयार आहे. त्याचबरोबर या इथं हे जे ब्रेड आहेत ते दोन स्लाइस मी घेतलेले आहेत आणि दोन्ही देखील स्लाइसला आपण ही चटणी व्यवस्थित अशी लावून घ्यायची आहे. मी याच पद्धतीने हे सँडविच बनवते. तुमची पद्धती वेगळी देखील असू शकते, परंतु साध्या सोप्या पद्धतीने आहे त्या साहित्यामध्ये मी कशा पद्धतीने बनवते ते मी तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही एका साईडनी टोमॅटो केचप देखील लावू शकता. तर आता दोन्ही ब्रेडवरती मी चटणी लावून घेतलेली आहे. त्यावरती आता आपण बटाट्याची चटणी स्प्रेड करून घ्यायची आहे.
तोपर्यंत पॅनमध्ये देखील तूप छान गरम झालेलं आहे. तर भरपूर अशी चटणी आपण या ठिकाणी लावून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्यावरती हा ब्रेड आपण चिकटवायचा आहे, म्हणजे थोडासा टॅप करायचा आहे. आणि या इथं पॅनमध्ये तूप टाकून घेतलेलं आहे, तर त्यावरती आपण हे सँडविच टाकणार आहोत. ही जी ब्रेडची साईज आहे ती यावेळेस आम्ही आणताना थोडीशी मोठी आलेली आहे, त्यामुळे सँडविच खूप मोठं होणार आहे. जनरली आपण सँडविच बनवण्यासाठी जे ब्रेड वापरतो तो हा ब्रेड नाही, मोठा आहे. तर या ठिकाणी वरतून देखील आपण तूप यावरती घे टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आता आपण ह्या सँडविचची पलटी करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान असा क्रिस्पी ब्रेड आपल्याला आपला भाजलेला आहे. तर स्मोकी फ्लेवर त्याला छान येतो, कारण आपण सुरुवातीला लो टू मीडियम हीटवरती आपण हे सँडविच भाजून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर थोडासा गॅस फुल करायचा. यामुळे काय होतं, याला स्मोकी फ्लेवर येतो आणि तूप असल्यामुळे त्याची टेस्ट जी आहे ती खूप छान लागते. आणि थोडंसं आपण असं असं प्रेस करत करत हा ब्रेड आपण दाबून घ्यायचा आहे, यामुळे पूर्णपणे तो व्यवस्थित भाजला जातो. तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडने खूप छान अशा पद्धतीने आपण हा ब्रेड भाजून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी छान अशा पद्धतीने आपलं हे सँडविच तयार झालेलं आहे. हे जास्त गरम आहे, थोडंसं थंड झाल्यानंतर मी कट करणार आहे आणि त्यानंतर पिल्लूला खायला देणार आहे. तर हे झालं सँडविच म्हणजे तव्यामध्ये केलेलं. तर आता तर दुसऱ्या पद्धतीने जे सँडविच करायचं आहे त्यासाठी मी या ठिकाणी छोट्याशा भांड्यामध्ये हळद आणि लाल तिखट घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे डाळीचं पीठ. तर या इथं मी डाळीचं पीठ व्यवस्थित चाळून वगैरे ठेवलेलं आहे आणि हे जे डाळीचं पीठ आहे ते आहे मुगाच्या डाळीचं पीठ. त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीपुरतं मीठ आणि फाईन असं आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडासा ओवा, हातावरती क्रश करून यामध्ये टाकायचा, यामुळे पचायला आपल्याला हलकं होतं. तर थोडं थोडं पाणी टाकत आपण हे फाईन अशा पद्धतीचं बॅटर बनवून घेऊया.
एकसारखं हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे, त्यामध्ये गुठळ्या वगैरे व्हायला नको. यासाठी आपण सुरुवातीला थोडंसं पाणी टाकायचं, मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर जसं जसं आपल्याला पाणी लागेल तसं तसं त्यामध्ये पाणी टाकायचं आणि त्यानंतरच त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची. तर अशा पद्धतीने भिजवून घेतलं की मग त्यामध्ये गुठळ्या वगैरे होत नाहीत. आता आपण त्यामध्ये पाणी टाकायचं आणि ज्या पद्धतीचं आपल्याला दाटसर असं बॅटर लागणार आहे तर तशा पद्धतीने मी आता हे बनवून घेते. तर अशा पद्धतीने मी या ठिकाणी हे बॅटर दाटसर बनवून घेतलेलं आहे, जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्ट देखील नाही. तर आता आपण सँडविच बनवून घेऊया दुसऱ्या पद्धतीने. मी कसं बनवते ते मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. त्या अगोदर आपण पिल्लूला आता खायला देऊया, कारण पिल्लूची खूप घाई चाललेली आहे. तर मी हे सुरुवातीला कट करून घेते आणि त्यानंतर त्याला खायला देते. तर हे आता आपण कट करून घेऊया. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी खूप छान पद्धतीने आपलं हे सँडविच तयार झालेलं आहे. तर पिल्लूला खायला दिलंय. कसं झालं बेबी? छान आहे ना? आवडलं? तर पिल्लूचं आता खाणं चाललंय. आता मी तर या ठिकाणी मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. सेम आपण सुरुवातीला जे सँडविच बनवलं त्याच पद्धतीने हे देखील सँडविच चटणी आणि त्यावरती बटाट्याची चटणी स्प्रेड करून घ्यायची, थोडंसं प्रेस करून ते व्यवस्थित ब्रेड चिकटवून घ्यायचे. तर मी आता त्याच पद्धतीने बनवते. सेम त्याच पद्धतीने मी हे सँडविच बनवून घेतलेलं आहे. फक्त त्याचे मी चार भाग करून घेतलेले आहेत, कारण सँडविच ते सॉरी हां ब्रेड जे आहेत ते खूप मोठे मोठे आहेत, त्यामुळे या ठिकाणी मी या पद्धतीने त्याचे पीसेस बनवून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि आता मी हे तळून घेणार आहे. तर या ठिकाणी या तयार केलेल्या बॅटरमध्ये आपल्याला हे ब्रेड असा अशा पद्धतीने आपल्याला हा बुडवून घ्यायचा आहे आणि हा तेलामध्ये सोडायचा आहे, अलगदपणे सोडायचा जेणेकरून तो सुटणार वगैरे नाही. आणि कमी गॅसवरती आपण हे व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपले गरमागरम सँडविच दोन प्रकारचे तयार झालेले आहेत. तर हे जे तळलेले सँडविच होते ते आमच्या आहोंना खायचे होते आणि तो साध्या पद्धतीने जे केलेले सँडविच आहेत ते पिल्लूला खायचे होते, त्यामुळे मला आज दोन प्रकारचे सँडविच करावं लागलेले आहेत. खूप सारा पसारा पडलेला आहे, परंतु मुलांनी कधी आपल्याकडे हट्ट केला आहे आणि आपण तो पूर्ण केला नाही असं कधी होणार नाही. त्याचबरोबर यांच्या तर फरमाईश सर्वांच्या पूर्ण कराव्याच लागणार आपल्याला. तर अशा पद्धतीने मी छान असे sandwiches बनवलेले आहेत. जर तुम्हाला या रेसिपी आवडल्या तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.